नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बोलण्याची कला. कधी, कुठे, कसं बोलावं हे सांगणारी ही सोपी आणि साधी तंत्र. चला तर मग बघूयात. आपण कसे दिसतो यापेक्षाही महत्त्वाचं असतं आपण कसे बोलतो. कसे बोलावे हा प्रश्न अनेकांना सतावतो. बोलायचं तर भरपूर असतं, पण योग्य पद्धतीने व्यक्त होता येत नाही. या व्हिडिओत आपण बोलण्यासाठी खूप महत्त्वाचे असणारे 6 पॉईंट्स पाहणार आहोत. एक म्हणजे चलाकीने कसे बोलावे, दुसरं म्हणजे ऐकणे, तिसरं म्हणजे कुठे, केव्हा आणि किती बोलावं, आणि चौथा मुद्दा म्हणजे बोलताना बॉडी लँग्वेजचा कसा कसा वापर करावा, पाचवे म्हणजे बोलताना आत्मविश्वास कसा आणावा, आणि सहावं म्हणजे जो माझा आवडता पॉईंट आहे तो आपण आता व्हिडिओच्या शेवटी बघूया. तर सगळ्यात पहिला पॉईंट जो होता की चलाकीने कसं बोलावं. बघा, लोकांसारखी बना म्हणजे तुम्ही जेव्हा जेव्हा लोकांना असं वाटेल की तुम्ही त्यांच्यासारखेच आहात तेव्हा तेव्हा तुम्ही लोकांना आवडाल. समोरच्या व्यक्तीला ज्या टॉपिकवर बोलायला आवडते त्याच टॉपिकवर बोला. जर समोरच्या व्यक्तीला हसत खेळत संवाद साधायला आवडत असेल तर त्यांच्याशी हसत खेळत बोला. जर तुमच्या समोरची व्यक्ती गंभीर असेल आणि एखाद्या गंभीर विषयावर बोलायला इच्छुक असेल तर तुम्ही त्यांच्याशी गंभीरपणे बोला. त्याला तसाच प्रतिसाद द्या जसा त्याचा मूड असेल. जे तो बोलत असेल त्यावर रिॲक्ट करा, उत्तर द्या. मग त्याला असं वाटते की अरे, हा तर माझ्यासारखाच आहे, हा मला समजून घेतोय, माझं नीट ऐकून घेतोय आणि माझ्या बोलण्यात याला रस आहे. अशा पद्धतीने त्या व्यक्तीला तुम्ही आवडायला लागाल. उदाहरणार्थ बघू आपण, तर मोदीजी जेव्हा एखाद्या ठिकाणी भाषण द्यायला जातात तेव्हा ते तिथे जाण्याआधी तिथल्या लोकांबद्दल, तिथल्या संस्कृतीबद्दल अभ्यास करतात. जसे की ते बिहारला गेले होते एकदा, आणि बिहारला गेले असताना त्यांनी त्यांच्या भाषणाची सुरुवात भोजपुरी भाषेत केली. जेव्हा ते गुजरातमध्ये भाषण देतात तेव्हा ते गुजरातीमध्ये बोलतात. त्याचप्रमाणे जेव्हा ते महाराष्ट्रात येतात तेव्हा ते मराठी भाषेत बोलायला सुरुवात करतात. म्हणण्याचं तात्पर्य हेच की ते ज्या राज्यात जातात तिथली वेशभूषाही ते स्वतःला सादर करतात. उदाहरणार्थ पंजाबमध्ये गेले असताना त्यांनी पगडी घातली होती. याचा सरळ अर्थ असा होतो की जिथे तिथले लोक जसे तिथले लोक तसे आपण लोकांना असं वाटावं की अरे हा तर माझ्यासारखाच आहे, हा मला समजून घेतोय, माझ्यात रस घेतोय, माझ्या संस्कृतीची आणि मूल्याची हा आदर करतोय. ही एक खूप प्रभावी पद्धत आहे कोणत्याही व्यक्तीला प्रभावित करण्यासाठी. दुसरा मुद्दा म्हणजे ऐकणं. आता तुम्ही म्हणाल, आपण कसं, आता तर आपण बोलण्याविषयी बोलत आहोत ना, हा व्हिडिओ बघतोय तर बोलण्याविषयी आहे, तर पहिलाच मुद्दा ऐकण्याविषयी का बरं आला? कारण उत्तम बोलण्यासाठी आधी ऐकता आलं पाहिजे. मुळातच अनेकांना समोरच्यांचा मुद्दा पूर्ण व्हायच्या आधीच बोलण्याची सवय असते आणि म्हणूनच समोरच्यांचं ऐकून न घेणं ही देखील एक महत्त्वाची कला आहे की समोरच्याचं पूर्ण ऐकून घ्या. ही कला आत्मसात करण्यासाठी 5 महत्त्वाचे मुद्दे आहेत. पहिला मुद्दा म्हणजे बोलणाऱ्या व्यक्तीकडे संपूर्ण लक्ष द्या. यासोबतच जोडून येतो दुसरा मुद्दा, समोरचा बोलत असताना तुम्ही इकडे तिकडे बघू नये. असे केल्याने बोलणाऱ्या व्यक्तीचा अपमान होतो. आणि तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समोरचा बोलत असताना त्याला मध्येच थांबवू नये किंवा तोडू नये. चौथा मुद्दा असा की समोरच्याचं म्हणणं पूर्णपणे मांडून झाल्यावरच आपण आपलं मत व्यक्त करावं. आणि पाचवा एक साधा नियम म्हणजे आपल्याला एक तोंड आणि 2 कान दिलेले आहेत, त्यामुळे आपण जितके बोलतो त्यापेक्षा दुप्पट ऐकावं असा हा नियम सांगतो, नाही का? तर ऐकणं ही केवळ कला नाही आहे, तर ती प्रभावी संवाद साधण्यासाठी ती एक आवश्यक गोष्ट आहे. आता वळू आपण तिसऱ्या पॉईंटकडे. तर तिसरा पॉईंट म्हणजे कमी, योग्य आणि गरज असेल तिथेच बोला. बघा, आपल्याला माहीत असतं आणि आपल्याला हेही कळतं की आपण कुठे जास्त बोललं पाहिजे आणि कुठे बोलायची काहीच गरज नाही. म्हणून जिथे गरज नाही तिथे उगाचच बोलू नका. प्रत्येक ठिकाणी स्वतःला प्रूव्ह करण्याची काहीच गरज नसते. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही कितीही एखादी गोष्ट समजावून सांगितली तरीही समोरच्याला ती समजणार नाही, तर त्याच्याशी वाद घालण्याची काहीच गरज नाही. मग अशा ठिकाणी काय करावं? तर अशा ठिकाणी तुम्ही शांत राहा, हेच योग्य आहे. जेव्हा गरज असेल तेव्हाच बोला. योग्य वेळी योग्य शब्दामध्ये व्यक्त होणे हीच संवादाची खरी ताकद असते. आणि म्हणूनच जिथे गरज असेल तिथेच बोलायची हे कायम लक्षात ठेवा. आता बघू चौथा पॉईंट. चौथा पॉईंट हा आहे की बोलण्यातून लोकांना आपलंसं करून घ्यावं.
11 सप्टेंबर 1893 रोजी स्वामी विवेकानंदांनी शिकागो येथे धर्म परिषदेमध्ये दिलेलं भाषण सगळ्यांनाच माहिती आहे, नाही का? तर हे भाषण यासाठी एक उत्कृष्ट उदाहरण आहे. ह्या भाषणाची सुरुवात करतानाच त्यांनी सर्वांना आपलंसं करून घेतलं होतं. बाकी सर्वजण भाषणाची सुरुवात करताना लेडीज अँड जेंटलमॅन असं म्हणून करत होते. मात्र स्वामी विवेकानंदांनी ब्रदर्स अँड सिस्टर्स म्हणजेच बंधू आणि भगिनींनो असे संबोधले. याच एका वाक्याने सभागृहात प्रचंड टाळ्याचा कडकडाट झाला. प्रिय बंधू आणि भगिनींनो असे म्हटल्यामुळे लोकांना त्यांनी आपलंसं केलं होतं. हा एक छोटासा बदल त्यांच्या संवाद शैलीला अधिक प्रभावी आणि भावनिक बनवणारा ठरला. आता लोकांना आपलंसं करताना अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे समोरच्याचं कौतुक करावं. प्रत्येक माणसात काहीतरी चांगलं असतंच की नाही, आणि ही गोष्ट नक्कीच कौतुकास्पद असते. जर त्या गोष्टीचं कौतुक सगळ्यांसमोर केलं तर त्या व्यक्तीला खूप आनंद होतो आणि मग ती व्यक्ती आपोआपच तुमच्याशी जोडली जाते आणि तुम्हाला ते आपलं मानते. एक प्रभावी कौशल्य आहे की संवादादरम्यान लोकांना आपलंसं करणं, जे तुम्हाला इतरांच्या हृदयात जागा मिळवून देतं. पाचवा पॉईंट म्हणजे आपली बॉडी लँग्वेज. आपण काय बोलतोय याहूनही जास्त महत्त्वाचं आहे आपण ते कसे बोलतो. आपण काय बोलतो ते 20% असतं, तर आपण ते कशा पद्धतीने बोलतो हे मात्र 80% असतं. तुमची गोष्ट कितीही प्रभावी असली तरी ती तितकी प्रभावी वाटणार नाही जोपर्यंत तुम्ही ते प्रभावीपणे मांडत नाही. उलट काय होतं, जर एखादी गोष्ट फारशी प्रभावी जरी नसेल पण तुम्ही तिला अत्यंत चांगल्या पद्धतीने सादर करत असाल तर ते लोक तुमच्या लक्षपूर्वक ती गोष्ट ऐकतील. आणि मग प्रश्न असा येतो की प्रभावीपणे कसं बोलावं? याचं उत्तर म्हणजे तुमच्या संवादशैलीत योग्य प्रमाणात बोलणं आणि बॉडी लँग्वेजचा समावेश करणं. जसं मागच्या पॉईंटमध्ये सांगितलं तसं कमी आणि गरज असेल तिथेच बोला. लोक त्यावेळीच जास्त लक्ष देतात जेव्हा तुम्ही योग्य ठिकाणी कमी पण प्रभावी बोलता. जास्त आणि उगाच बोलणाऱ्यांना लोक गंभीरपणे घेत नाहीत. बोलताना तुमच्या बॉडी लँग्वेजचा योग्य प्रकारे वापर करा. तुमचे हातवारे, तुमची स्थिती आणि तुमच्या चेहऱ्यावरील हावभाव हे तुमच्या बोलण्याला जास्त प्रभावी बनवतं.
बघा, स्मार्ट लोक जे असतात ना, त्यांची बॉडी लँग्वेजचा चांगला वापर ते करतात आणि ज्यामुळे त्यांचं बोलणं अतिशय आकर्षक आणि प्रभावी वाटायला लागतं. आणि यासाठीच काही महत्त्वाच्या टिप्ससुद्धा आहेत. टिप्स नंबर 1, हसतमुख राहा. बोलताना किंवा संवाद साधताना समोरच्या व्यक्तीला स्मित हास्य द्या, जेणेकरून तुमच्या बोलण्याचा प्रभाव अधिक होईल. दुसरी टिप्स म्हणजे आय कॉन्टॅक्ट ठेवा. आय कॉन्टॅक्ट ठेवल्याने समोरच्या व्यक्तीकडे बघून तुम्ही बोला, त्यामुळे काय होतं की तुम्ही आत्मविश्वासपूर्ण त्यांना वाटायला लागतात. तिसरी टिप्स आहे, हाताचा वापर करा. तुमच्या हातांचे नैसर्गिक हावभाव संवादाला अधिक प्रभावी बनवतात. आणि चौथी टिप्स म्हणजे मानेची हालचाल ठेवा. संवादादरम्यान मान हलवून तुम्ही सहमती किंवा रस दाखवू शकाल. आणि पुढची टिप्स म्हणजे बॉडी लँग्वेज ओपन ठेवा. तुमचं शरीर खुलं ठेवा, ते नर्वस किंवा बंद वाटू नये. शेवटचं आणि महत्त्वाचं म्हणजे तुमची बॉडी लँग्वेज नर्वसनेस दाखवू नये. आत्मविश्वासपूर्ण आणि ओपन बॉडी लँग्वेजचा सराव करा. आणि या सवयी, या प्रॅक्टिसने, सरावामुळे तुमची ती येऊ शकते. त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टीवर लक्ष ठेवा आणि तुमच्या संवादात सुधारणा करा. बोलताना आत्मविश्वासाने बोला. हा सहावा आणि शेवटचा पॉईंट, आत्मविश्वासाने बोला. आत्मविश्वास हा तुमच्या कम्युनिकेशन स्किलचा आत्मा आहे. इतर सर्व कौशल्य एका बाजूला, पण जर तुमच्यात आत्मविश्वास नसेल तर तुमचं बोलणं प्रभावी होणार नाही. आणि म्हणूनच मुळात तुमच्या सुरक्षित वातावरणात बोलण्याचा सराव करा. तुमचे मित्र किंवा कुटुंबीय तुमच्या चुका स्वीकारतात, त्यामुळे त्यांच्यासमोर बोलताना तुम्हाला त्रास होणार नाही. ही गोष्ट खूप प्रेरणादायी आहे. अभिनेते श्रीराम लागू यांचं उदाहरण आपल्या सर्वांना दाखवतं की अपयश आणि भीती यावर मात करणं शक्य आहे आणि तीच गोष्ट मोठ्या यशामध्ये बदलू शकते. लहानपणी स्टेजवर बोलताना किंवा परफॉर्म करताना घाबरणं हे खूपच नैसर्गिक गोष्ट आहे. मात्र श्रीराम लागू यांनी त्या अनुभवातून शिकून स्वतःला तयार केलं आणि त्याच रंगमंचकावर ते पुढे जबरदस्त कामगिरी करत आयुष्यभर लोकांच्या मनावर त्यांनी राज्य केलं. आत्मविश्वास लोकांना आकर्षित करतो. जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता तर लोक तुमचं ऐकतील. कमी आत्मविश्वास असलेल्या व्यक्तीकडे दुर्लक्ष केल्या जाते.
पुढची टिप्स आहे, भीतीवर मात करा. आपल्याला भीती फक्त तोपर्यंतच वाटते जोपर्यंत आपण तिचा सामना करत नाही. ज्या गोष्टीची भीती वाटते ती गोष्ट वारंवार करण्याचा प्रयत्न करा आणि मग बघा भीती कशी निघून जाईल तुमची. आणि म्हणूनच भीतीवर मात करा. पुढची टिप्स आहे, परफेक्शनचा विचार करू नका. कोणताही व्यक्ती परफेक्ट नसतो. सर्वजण चुका करतात आणि त्यातूनच ते शिकतात. त्यामुळे चुका करण्याची भीती प्रथम सोडून द्या. पुढची टिप्स आहे, प्रशंसेचा सकारात्मक उपयोग करा. बोलताना समोरच्याच्या चांगल्या गुणाची प्रशंसा करा. ही प्रशंसा प्रामाणिक असेल तर ती समोरच्याला आनंदी करते आणि तुमचं बोलणं जास्त प्रभावी बनवते. आत्मविश्वास कसा वाढवायचा तर प्रॅक्टिस करा. संवाद साधायचा आहे जिथे जाऊन बोलण्याचा सराव करा. सुरुवातीला कमी लोकांसमोर बोला आणि नंतर मोठ्या ग्रुपमध्ये बोलण्याचा प्रयत्न करा. पुढची टिप्स आहे, दृष्टिकोन बदला. समोरच्या व्यक्तीही तुमच्यासारखाच आहे, त्यामुळे घाबरण्याची काही गरज नाही, हा दृष्टिकोन ठेवा. पुढची टिप्स बघू. बॉडी लँग्वेजवर काम करा. सरळ उभे राहा, स्मित हास्य ठेवा, डोळ्यांमध्ये बघून बोला आणि उघडलेली बॉडी लँग्वेज ठेवा. पुढची टिप्स आहे, चुका स्वीकारा. चुका होणे हे नैसर्गिक गोष्ट आहे, त्यांना स्वीकारा आणि त्या चुका सुधारण्याचा प्रयत्न मात्र नक्की करा. पुढची टिप्स बघू. सकारात्मक विचार ठेवा. स्वतःवर विश्वास ठेवणे आणि सकारात्मक राहणे यामुळे तुम्ही अधिक आत्मविश्वासाने बोलाल. प्रशंसेचा प्रभाव. प्रशंसेचा उपयोग संवादात चमत्कारिक परिणाम करू शकतो. समोरच्याला आपल्या चांगल्या गुणाबद्दल सांगणं त्यांना तुमच्याबद्दल सकारात्मक विचार करायला लावतं, त्यामुळे तुमचा संवाद अधिक प्रभावी होतो. प्रशंसेसाठी काही टिप्स बघा. प्रामाणिक आणि छोट्या छोट्या गोष्टीचं कौतुक करा. खोटी तारीफ टाळा, ती समोरच्याला जाणवते आणि त्यामुळे खोटी तारीफ करू नका. एखाद्या गुणाला अधोरेखित करताना त्या व्यक्तीच्या योगदानाचा उल्लेख मात्र करा. यातून निष्कर्ष काय निघतो तर कम्युनिकेशन स्किल सुधारण्यासाठी आत्मविश्वास, सकारात्मकता आणि प्रशंसेची योग्य मिश्रण महत्त्वाचं आहे. तुमचं महत्त्वाचं आहे. प्रशंसेचं योग्य मिश्रण अतिशय महत्त्वाचं आहे. तुमचं कोणतं बोलणं प्रभावी ठरेल हे तुमच्या आत्मविश्वासावर अवलंबून असतं. आता शेवटी जाता जाता तुम्हाला यामध्ये सर्वात आवडलेला पॉईंट कोणता आहे तो तुम्ही कमेंटमध्ये जरूर सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आणखी काही गोष्टीचा यात समावेश करायचा असेल ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये कळवा. तर धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा आणि त्याचबरोबर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर जरूर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्याकडे येतील. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.